सरकारने कितीही केलं तरी शेवटी ते आपल्यावर निर्भर आहे की आपण डॉल्बी मुक्त शहर बनवलंच पाहिजे. जिथं शाळा आहे तिथं तिथली वातावरण जे असतं तुम्ही ते पूर्ण भंग करून टाकता. आपलं Solapur डॉल्बी मुक्त झालं पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur. सोलापुरात एक मोठी चळवळ सुरू झाली आहे. सजग सोलापूरकर समितीतर्फे डीजे डॉल्बीवर वर्षभर कायमस्वरूपी बंदी आणावी या मुख्य मागणीसाठी आज श्रावण सोमवार निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात 1 लाख सोलापूरकरांच्या सह्या एकत्र करण्याचा उपक्रम सुरू झाला आहे. Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेब यांच्यासह अनेक पोलीस निरीक्षक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने सर्वसामान्य नागरिक येथे येऊन सह्या करत आहेत. हा उपक्रम आज रात्री 11 वाजेपर्यंत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात चालणार आहे.
कारणासाठी किंवा आपल्या धार्मिक स्थानामध्ये डॉल्बीचा वापर केला जातो. त्यामुळं लहान मुलं, अभ्यास करणारी मुलं, वृद्ध माणसं, वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना आणि कुठलेही आपले जे सत्पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डीजेचा आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आहे. आपल्याला साजरच करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो. लेझिम असेल, ढोल असेल, ताशा असेल, तर याचा वापर करण्यास हरकत नाही. सर्व आपले जे Solapur नागरिक असतील त्यांना आमचं आव्हान असेल की आणि शेवटी कसं होतं, लोकांची मागणी होती, त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा याला होकार देत असतात. पण जर लोकांकडूनच जर ही लोकचळवळ म्हणून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असलेले लोक त्याचा वापर करतो, तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे काही सण उत्सव असतील ते साजरे केल्यास हा जो लोकांना त्रास होतो. कारण शेवटी कसं होतं की ते डॉल्बीमध्ये आपले जे किमान आपली जी 85 डेसिबलची जी मर्यादा आहे ती नुसतं एक किती कमी आवाज तर त्याची ती मला वाटतं त्याची मर्यादेच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो. त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉल्बीचा वापर टाळावा. धन्यवाद.
Solapur च्या चार हुतात्म्यांचं नेतृत्व स्वीकारून या ठिकाणी सजग सोलापूरकर या मंचाच्या वतीने Solapur आत जो डॉल्बीचा दणदणाट चालू असतो त्या विरोधात आम्ही ही सह्यांची मोहीम उभा केलेली आहे. आणि ज्या आवाजाचा त्रास गर्भातल्या बालकाला होत असेल, कानाचे पडदे फाटत असतील, रुग्णांना त्रास होत असेल, तर ही डॉल्बी सरकारनं बंदच केली पाहिजे असं सर्वांचं मत आहे. आणि या ठिकाणी आम्ही सह्याची मोहीम जी घेतली आहे त्याला सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि मला वाटतंय की या सह्यांच्या मोहिमेतून Solapur डॉल्बी मुक्त होईल. सगळ्या महापुरुषांचा आम्हाला आदरच आहे, परंतु कुठल्याही महापुरुषांना असं सांगितलेलं नाही की कुठल्याही समाजाला, समाजातील घटकांना त्रास होईल असं वर्तन करावं. त्यामुळं मला वाटतं की जे मंडळं लावतात त्यांनी देखील यापासून प्रेरणा घ्यावी किंवा बोध घ्यावा आणि हे डॉल्बीचा दणदणाट सोलापुरातून बंद करावा.
नमस्कार. सजग सोलापूरकरांसाठी हा जो अभिनव आज उपक्रम सुरू केलेला आहे त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी त्याचं समर्थन करतो. अतिशय आवश्यक अशा डॉल्बीमुक्त सोलापूरकरांसाठी, डॉल्बीमुक्त आवाजासाठी ही जी चळवळ चालवली आहे ही लोक चळवळ आहेच आणि व्हायला पाहिजे. आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण याच्यातून वाचणार आहोत, सर्व सोलापूरकरांनी या आवाहनाचं आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन याला सहकार्य करावं आणि याच्या पाठिंब्याने उभं राहावं एवढी सगळ्यांना आवाहन करतो.
माझं नाव प्रतीक्षा आबास आगलावे. डीजेमुळे इतर म्हणजे वृद्ध बालकर मुलांना त्रास होतो, कारण त्यांना म्हणजे ऐकाय कमी येतं. डॉल्बीमुळे विविध आजारी होतात. अटॅकही वृद्ध वयस्कर माणसांना येऊ शकतो. त्यामुळे डीजेवर बंदी घालणे यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे.
नमस्कार, मी सृष्टी भैरवनाथ पाटील, मी सिद्धेश्वर कन्या प्रशालेमधून शिकत आहे. तर माझं डॉल्बीबद्दल जे मत आहे ते मी आता सांगणार आहे. घडलेला अनुभव सांगते. मी शाळेत होते, माझा पेपर चालू होता आणि पाठांतराचा पेपर होता, SSचा होता. पाठांतर भरपूर असते, आम्ही करून आलतो, पण आमच्या बाजूने इतका गोंधळ चालू होता, इतका गोंधळ चालू होता, आम्हाला अक्षरशः आम्ही काय पाठ केलं हे सुद्धा लक्षात नव्हतं. डॉल्बीमुळे अनेक त्रास होतात. आता मुलं नाचतात, काही काय डॉल्बीच्या समोर लगेच एवढ्या अंतरावर नाचतात, त्यांना काही त्रास होत नाही. असं वाटतं की काय होत नाही, होत नाही, पण घरी गेल्यावर त्यांना कान दुखत असतो, डॉक्टरांकडे गेलं कानाचा पडदा फाटतो. असे अनेक आजार उद्भवतात. कशामुळे? डॉल्बीमुळे. आणि आपण डॉल्बीचा वापर कमी केला पाहिजे. करा, कमी प्रमाणात करा, म्हणजे मिरवणुका काढायच्या आहेत काढा, पण कमी आवाज ठेवा. धांगडधिंगा जास्त नको. अनेक लोकांना त्याचा त्रास होतो, पण त्यांनी उठाव करत नाहीत का? त्यांच्याकडे कोणती पावर नसते. लगे काहीतरी झालं शासन त्यांनाच बोलणार ना, त्यामुळे त्यांच्याकडे पावर नसते, त्यामुळे त्यांनी काही बोलू शकत नाहीत. म्हणून अशा कोणत्या तरी प्रसार माध्यमातून मुख्यमंत्र्यांना माझी एवढी काय हे नाही आहे, पण तरी पण मी सांगू इच्छिते की डॉल्बीचा कमीत कमी वापर करावा. करायचा असेल कमी प्रमाणात आवाज ठेवावा. पोलिसांमध्ये पोलीस कारवाई करते, म्हणजे प्रत्येक मिळून पोलीस हे असतातच, मला माहिती, मी भरपूरदा बघितलं. पोलिसांनी पण सांगितलं पाहिजे की बाबा आवाज कमी ठेवावा. आम्ही शाळेत आमच्या संस्कृतचा तास चालू होता, मोठ्या मोठ्याने डॉल्बीचा आवाज चालू होता. तर आम्हाला असं वाटतं, आम्ही खिडक्या जरी लावल्या ना त्या हादरतात. मग आम्हाला असं वाटतं की तुम्ही डॉल्बीचा आवाज, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही डॉल्बी पूर्णपणे बंदच करून टाका, तुम्ही डॉल्बीचा आवाज कमी ठेवा. तुम्ही तुमच्या एरियातल्या लोकांना घेऊन तुम्ही तुमच्या एरियात करा. जिथं शाळा आहे तिथं तिथली वातावरण जे असतं तुम्ही ते पूर्ण भंग करून टाकता. म्हणजे जिथं शाळा आहे त्या एरिया सोडून तुम्ही दुसऱ्या एरियात केलं तरी चालेल, पण तुमचं जे आवाज लिमिट आहे तो कमी ठेवा. आणि माझी सरकारला एकच विनंती आहे की डॉल्बी बंद करायची गरज पण नाही आहे, पण त्याचा आवाज कमी ठेवायला सांगणं हे गरजेचं आहे.
डीजेमुळे आपल्याला किती त्रास होत आहे. डीजे वाजवा पण कमी प्रमाणात वाजवा ना. वृद्धांना किती त्रास होत आहे याचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? वृद्धांचा एकेकांचा तर हार्ट अटॅक येते आहे. एवढा तुम्ही डेसिबल वाजवता, एवढं त्यांच्या हृदयाला एवढा त्रास होत आहे, कानाचे पडदे फाटत आहेत, याचा विचार केला आहे का? घरासमोरनं मिरवणूक जात असते, 100 डेसिबलच्या पुढे डॉल्बी वाजतच असते. तुम्ही मस्त आनंदात उत्साहात जाता हो, पण आम्हाला शाळकरी विद्यार्थ्यांना किती त्रास होत असेल. परीक्षा जवळ आले असतात, पाठांतर आम्ही कसं करायचं? तुम्हाला ह्याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? अहो ते तुम्ही डीजेत मस्त नाचत जाता, मिरवणुकीत नाचत जाता, पण रस्त्यावर कुत्रे फिरत असतात, ते भिवून पळून जातात, त्यांचा मृत्यू देखील होऊ शकता. तर ह्याचं सर्वांचं कारण काय? तुमची ती डॉल्बीच ना. मग माझी एवढीच इच्छा आहे की आपलं Solapur डॉल्बी मुक्त झालं पाहिजे. यासाठी हे सिद्धेश्वर मंदिरात ज्यांनी हे डॉल्बी मुक्त हे सह्या घेतल्या आहेत ते खूप चांगलं समाजाचं कार्य असं वाटतंय. म्हणून आम्ही सर्व सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनी यांना कोऑपरेट करून आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहेत. आमची सर्वांची एवढीच इच्छा आहे की Solapur डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे.
लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. 365 दिवसांसाठी 1 लाख रुपये गुंतवा व मुदती अंती 1,10,516 रुपये मिळवा. 1 लाख रुपये गुंतवा व 180 दिवसांनी 1,05,054 रुपये मिळवा. एक वर्षासाठी 1 लाख रुपये गुंतवा व दरमहा 826 रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय 7 अ, नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क 9405120278.